Pimpalgaon जोगा धरणातून पाटबंधाऱ्यांना पाणी सोडण्यात आले आहे. याच पाटाजवळ ALEPHATA येथे शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ALEPHATA या शाळांच्या मैदानावर पाटाचे पाणी पाझरून आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांना अनेक अडचणी येताना दिसत आहेत. तसेच पाटामध्ये स्थानिक ग्रामस्थांनी टाकलेल्या कचऱ्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. याकडे संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
अध्यापक शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय ALEPHATA. तर या ठिकाणी आपण पाहत असाल की ग्राउंडमध्ये शेजारी जो पाट गेलेला आहे त्या पाटाचं संपूर्ण पाणी पर्क्युलेशन होऊन त्या ठिकाणी काय झालेलं आहे की सगळं मैदानावरती पाणी झालेलं आहे. विशेष म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये हिवाळी स्पर्धा शाळा अंतर्गत असतात आणि त्या मला घ्यायच्या होत्या, परंतु मी आज ते घेत असताना मला इतक्या अडचणी होत आहेत की अक्षरशः मैदानातला अर्धा भाग हा पूर्णपणे पाण्यामध्ये आहे आणि अर्धा भागच मी त्या त्या क्रीडेसाठी वापरत आहे. तुम्ही जर तिकडं त्या ठिकाणी जर पाहत असाल तर अक्षरशः क्रीडा स्पर्धा मला कमी कराव्या लागल्या. अच्छा, क्रिकेट आम्ही घेतो, परंतु यावर्षी क्रिकेट आम्हाला मुलांना तो आम्हाला कॅन्सल करावा लागला. त्यामुळं एक या ठिकाणी या निमित्ताने पाटबंधारे विभाग विभागाला निम नम्रतेची विनंती आहे की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी त्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना मैदानावरती अतिशय चांगल्या पद्धतीने खेळता यावं, बागडता यावं. धन्यवाद.
मी ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ गोविंद गडगे. आज आमच्या छत्रपती विद्यालयामध्ये आम्ही सकाळी आलो असता इथे पाहिले का पाटबंधारे विभागाचे जे पाटाला पाणी सोडले हे सर्व पाणी आमच्या शाळेमध्ये भरपूर असं पाणी झालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना इथे खेळता येत नाही. आज इथे स्पर्धा होत्या, या स्पर्धासुद्धा आम्हाला कॅन्सल कराव्या लागल्या. तर आमची पाटबंधारे विभागाला अशी नम्र विनंती आहे का याच्यावरती त्वरित काहीतरी उपाययोजना करून शाळेत जे ग्राउंडवरती आलेले जे पाणी आहे हे कसं थांबेल याच्यावरती त्यांनी उपाययोजना करावी ही अशी माझी नम्र विनंती. आणि पाटाला दोनच दिवस झालेत पाणी आले, अजून महिनाभर हे पाणी राहील. अति महिनाभरात आणखीन अख्खं ग्राउंड पाण्याने भरून जाईल. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांची फार इथं गैरसोय होणार आहे. आणि आता इतकी थंडीचं वातावरण आहे का जर हे पाणी जर असंच इथं शाळेत राहिलं तर विद्यार्थी आजारी पडतील, विद्यार्थ्यांना अनेक अशा अडचणीला सामोरे जावं लागेल. तर पाट पाटबंधारे विभागाला माझी नम्र विनंती आहे का याच्यावरती त्वरित काहीतरी उपाययोजना करावी व हे पाण्याचं काही थांब थांबवता येईल याच्यावरती काहीतरी उपाययोजना करावी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहिली ते सातवीपर्यंत आहे. तसंच या ठिकाणी विदा शिवछत्रपती माध्यमिक विद्यालयाचे आठवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी शिकतात. साधारणपणे दोन्ही शाळांचे मिळून जवळजवळ नऊशे ते हजार विद्यार्थी या ठिकाणी आहे. ग्राउंड आहे शाळेचं, शाळेच्या ग्राउंडच्या शेजारूनच पाट पाटबंधारे विभागाचा पाट जातोय. तो लिकेज असल्यामुळं ग्राउंडमध्ये पाणी येते आणि विद्यार्थ्यांना खेळता येत नाही.
विद्यार्थ्यांची गैरसोय होते. त्या दृष्टिकोनातून पाटबंधारे विभागाने याचा याचा विचार करून तो ते पाणी ग्राउंडमध्ये कसं येणार नाही या दृष्टीनं त्यांनी त्या पद्धतीनं कामकाज करून घेतलं पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं.
दास बाबुराव गडगे, स्थानिक नागरिक, ALEPHATA. ALEPHATA शाळेत चक्कर मारायला आलो असताना इथं असं आढळलं आहे की शाळेच्या स्पर्धा चालू आहेत, परंतु ग्राउंडमध्ये पाणी आल्यामुळं त्या स्पर्धा काही चांगल्या प्रकारच्या होऊ शकत नाही. हे पाणी सोडण्यापूर्वी पाटबंधारे खात्याची अशी तरतूद आहे की पाट चौकशी करायची, पाट चेक करायचा, त्यासाठी खर्च दिला जातो शासनाचा. पाट चेक करून बरोबर आहे का नाही याची खात्री करायची आणि नंतर पाणी सोडायचं. असं असताना पाटाची काही पाहणी न करता चुकीच्या पद्धतीने पाणी सोडले गेलेलं आहे. त्यामुळं ह्या पा शाळेत इतकं पाणी आलेलं आहे, एवढंच नाही शेजारच्या नागरिकांची पा घराखाली पाणी गेलं आहे, शाळेत पाणी आलं आहे. त्यामुळं मुलांच्या आरोग्यावर इमारत शाळेची धोकादायक परिस्थितीत आलेली आहे. हे काय जे चाललं आहे ते शासनाने न चौकशी करता उठलं पाणी सोडलं असा प्रकार केल्यामुळं हे चुकीची गोष्ट झालेली आहे. त्यामुळे पाटबंधारे खाते जर असेल तर त्यांनी पाहिला पाहिजे आधी की पाटाला मेंटेनन्स खर्च असतो, दरवर्षी तो खर्च टाकला जातो, तो खर्च होतो, मग पाटाचा मेंटेनन्स का होत नाही? अशा परिस्थितीत सगळं पाणी या शाळेत आले असल्यामुळं शाळेच्या इमारतीला, मुलांच्या आरोग्याला आणि शाळेच्या स्पर्धांना सुद्धा अत्यंत धोका निर्माण झालेला आहे. तरी याची त्वरित शासनाने आणि पाटबंधारे खात्याने दखल घ्यावी आणि ताबडतोब हे जे काय काम चाललंय हे थांबवावं आणि पाट थांब व्यवस्थित करून मगच पाणी सोडावं अशी शासनास विनंती आहे.
लोक येतात, कचरा टाकतात. आम्ही भरपूर वेळा प्रयत्न करतो लोकांना सांगण्याचा, इथं कचरा नका टाकू, पण तरी पण लोक टाकतात. ग्रामपंचायतीच्या गाड्या चालू आहेत, पण लोक पंचायतीचे पण दाद नाही देते आणि भरपूर त्रास होतो. आजूबाजूला येणाऱ्या लोकांना पण त्रास आहे. इथं जे व्यापारी लोक काम करतात आजूबाजूचे सर्वांना मच्छरचा बिच्छरचा भरपूर त्रास आहे. हे खरं तर पाटबंधारे विभागाने पण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे याच्याकडं, कारण पूर्ण कॅनलमध्ये सुद्धा गाणे पुढे जाऊन शेतकऱ्यांना सुद्धा त्रास आहे. हे याच्यातून प्लॅस्टिकचं पाण्याबरोबर शेतीमध्ये जातं, शेत शेत शेतकऱ्यांना पण त्याचा भरपूर त्रास होतो. हे लोकांनी पण सहकार्य करावा एवढीच अपेक्षा.